नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तर इथे आम्ही आलो आहे गावाला. माझ्या चुलत्याचा मुलगा म्हणजे माझ्या भावाचं लग्न होतं शुक्रवारी 7 तारखेला. आणि तुम्ही जे आता बघितलं आम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये नाचताना, तर तो होता मांडव टाळा. त्याचाच DJ लागलेला होता. तर सगळेजण आपल्या मंदिरापासून घरापर्यंत येतात नाचत नाचत. पुढे बैल असतात, त्यालाच मांडव टाळा म्हणतात आमच्या इकडं तरी. तर मग ते तसं करत करत घरापर्यंत यायचं आणि मग त्याच्यानंतर उठणं लागतं.
अंगणी घातीला, अंगणी घातीला मोत्या एवढा चवळ, एवढा चवळ तुझ्या रे कुणी केलं, एवढं चवळ, एवढं चवळ तुझ्या रे कुणी केलं, एवढं चवळ, एवढं चवळ तुझ्या रे कुणी केलं बाळा, एवढं चवळ, एवढं चवळ तुझ्या रे कुणी. ऋण जुन वार सुटे दत्त मंदिरात, ऋण जुन वार सुटे दत्त मंदिरात.
म्हणूनच मी आयडिया केली. नाही बाई, असं काय नाही. सगळ्यांचा मेहंदी काढायचा प्रोग्राम चालू केलाय. अरे अरे अरे, तर आम्ही इथे आलो आहे हॉलवर. हॉल होता देहू रोडच्या तिकडे, अभंग मंगल कार्यालय असं काहीतरी त्याचं नाव होतं. तर मग आम्ही सकाळी 10, 11, 12ला पोचलो, कारण आम्ही चुकलो होतो रस्ता त्याच्यामुळं. तर इथे साखरपुड्याची ही जी ताटं असतात ती घेऊन आम्ही चाललो, ते स्टेजपर्यंत नेतात आणि मग तिथे नेऊन ती ताटं सगळी ठेवतात. तर इथे आमचा असाच टाइमपास चाललेला दोघींचा, आणि माझा भाऊ आमचा दोघींचा एक कॅन्डिड असा व्हिडिओ काढत होता. आणि आता सेकंडवाला पार्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा नक्की. बाय.